तर आज आपण पाहणार आहोत तांदळापासून धपाटे कसे बनवायचे. त्यासाठी मी अगोदरच तांदूळचा भात हा शिजवून घेतलेला आहे व त्यासाठी साहित्य लागणार आपण पाहूया अगोदर. तर यामध्ये आहे हा कांदा, कोथिंबीर, हळद, मीठ, तिखट, ही लसणाची पेस्ट व हे गव्हाचं आणि ज्वारीचं मिक्स पीठ. तर हे आपण यामध्ये मिक्स करून घेऊया. तर आपण पीठ मळून घेतलेलं आहे व यावर अशा प्रकारे पाणी घालायचं. असं गोल गोल फिरवून घ्यायचं हातामध्ये असं असं व अलगद असं हाताने थापून घ्यायचं. तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा करून पहा, खूप टेस्टी आणि आपल्यासाठी सुद्धा छान आहे आणि लवकर होते. अशा प्रकारे थापून झालं व वरून असं थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे काय आहे ना, हे तव्याला आपल्या चिटकत नाही. व असं मध्ये होल बनवायचं व तव्यावरती असं तेल टाकून घ्यायचं. व असं अलगद हाताने उचलायचं आणि असं तव्यावरती टाकून घेऊन अलगद असं हाताने असं साईडला काढून घ्यायचं. असं तेल घेऊन साईडला सोडायचं.
तोपर्यंत आपण खाली दुसरं बनवून घेऊया. व खालचे तापूपर्यंत वरच्या धपाट्याला काहीसुद्धा होत नाही. तर आपण आता वरचं धपाटं पाहूया. थोडंसं फाटलं आहे माझं धपाटं. व असे एका वाटीमध्ये दही घ्यायचं आणि दह्यासोबत हे धपाटं खायचं, खूप छान लागतं. आणि नक्की रेसिपी ट्राय करा आणि आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.